11 नोव्हेंबर. परमेश्वराच्या भक्तीचा राजमार्ग. ज्ञान आधी की भक्ती आधी यावरील निरूपण. परमात्म्याची ज्याने ओळख होते ते ज्ञान. अन्य ज्ञान ते केवळ शब्दांचे अवडंबरच होय. परमात्मा नुसत्या ज्ञानाने ओळखता येणार नाही, भक्ती केल्यानेच तो ओळखता येईल. भक्ती केल्यावर ज्ञान आपोआप मागे येते. जसे गाय आली म्हणजे तिच्या मागोमाग तिचे वासरू येते, त्यास निराळे बोलवावे लागत नाही. आता भक्ती कशी करावी हे पाहिले पाहिजे. जो देवापासून विभक्त राहत नाही तो भक्त. नुसते देहास कष्ट दिल्याने वैराग्य प्राप्त होत नाही, तर ज्या स्थितीत आपणास देव ठेवील त्या स्थितीतच आनंदाने राहणे म्हणजे वैरागी होणे. सुखात ठेवले तर आसक्तीशिवाय राहिले म्हणजे झाले. वैराग्य प्राप्त होण्यास प्रपंच सोडावा लागत नाही. साधू संत प्रपंच सोडून राहत नाहीत, किंबहुना ते आपल्यापेक्षाही प्रपंच उत्तम करतात, पण मनातून त्यांना त्यात आसक्ती नसते. मनाने आतून जो आसक्ती रहित झाला त्यालाच खरे वैराग्य आले असे होते. अंगास राख फासून राहिले म्हणजे वैराग्य येत नाही, तर देह प्रारब्धावर भगवंताच्या भरवशावर टाकून राहणे हेच वैराग्य होय. कशाचीही हाव न धरता जी स्थिती प्राप्त होईल तीतच आनंदाने राहणे म्हणजे परमेश्वराची इच्छा मानणे होय. व तसे राहिले म्हणजे आपोआपच भक्त होतो. तसे होण्यास राजमार्ग म्हणजे नामस्मरण करणे. गुरुने जे नामस्मरण करण्यास सांगितले असेल तेच करीत राहावे व त्यातच त्यास पाहावे, म्हणजे दिसेल ते गुरु रूपच दिसू लागते. नामस्मरणावर विश्वास ठेवावा व ते विश्वासाने घेत जावे. असे झाले म्हणजे सर्व ठिकाणी गुरु दिसू लागतो. चांगल्या दिवाणखान्यात असलो म्हणजे गुरु दिसतो व वाईट ठिकाणी असल्यास तो दिसत नाही असे नाही. सर्व ठिकाणी गुरुरूप दिसू लागल्यावर जगात वाईट असे काहीच राहत नाही, कारण मग वाईटास जागाच राहत नाही. नामस्मरण हेच साधन आहे व साध्यही तेच आहे. दुसरे कोणीही काहीही सांगितले तरी त्यावर विश्वास ठेवू नये. नामस्मरण हेच सत्य, त्यावर इतका विश्वास ठेवा की त्याशिवाय जगात दुसरे काही नाही. एवढा विश्वास अंगी बांधल्यावर देव काही लांब नाही.
तुमच्या जवळच आहे. प्रपंचावर जी आसक्ती करता ती तेथून काढून परमार्थावर ठेवा, म्हणजे परमार्थ कठीण नाही. गुरुस अनन्य शरण जाणे म्हणजेच आपला मीपणा नाहीसा करणे होय. मीपणा समूळ गेल्याशिवाय अनन्य शरण जाता येणार नाही. मीपणा हा गुरुने सांगितलेले नामस्मरण करीत राहिल्याने जातो. म्हणून सतत नामस्मरण करीत असावे, म्हणजे गुरुकृपा होईल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. रामा परता नाही लाभ हे धरले जाणे चित्ती, त्यास लाभली खरी संतांची संगती. जय श्रीराम.